नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालन्यातून. कारवाई न करता पोलीस ठाण्यात जमा केलेले वाहन सोडल्याप्रकरणी तक्रार दाखल. जालना जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील दुधना नदीच्या पात्रातून अवैधरित्या वाळू उपसा करून नेत असताना दोन हायवा पकडून घनसावंगी पोलीस ठाण्यात जमा केले असता त्यांच्यावर कारवाई न करता परस्पर सोडविणारा अधिकारी व कर्मचारी यांची चौकशी करण्याबाबत उपविभागीय दंडाधिकारी एस डी एम अंबड यांना दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी निवेदन हे लहुजी क्रांती सेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने सादर करण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हणले आहे की घनसावंगी तालुक्यात रांजणी येथे दुधना नदीच्या पात्रातून अवैध वाळूचा उपसा करणाऱ्या दोन हायवा, ज्याचा क्रमांक एम एच वीस ई एल चाळीस चोपन्न तसेच दुसरा हायवा क्रमांक एम एच वीस ई एल बारा ब्याण्णव अशी दोन हायवा नदीच्या पात्रातून अवैधरित्या वाळू उपसा करून घेऊन जात असताना महसूल अधिकारी यांनी ते हायवा मध्ये पाच ब्रास वाळू भरलेली हायवा पकडून पोलीस स्टेशन घनसावंगी येथे नेऊन त्याचा पंचनामा करून दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस रोजी पोलीस ठाणे येथे जमा केले होते. तिथे मंडळ अधिकारी यांनी हायवा जमा करून तेथील कार्यालय यांच्याकडे लेखी स्वरूपात अहवाल सादर केलेला आहे. तहसील कार्यालय घनसावंगी यांच्या पथकाने जमा केलेले वाहन चालक यांच्याकडे कोणतेही वाळू वाहतुकीचा परवाना नसताना सदर वाळू उपसा बेकायदेशीरपणे वाळू उपसा करण्याचे काम चालू आहे. घनसावंगी येथील पोलीस ठाणे येथे हायवा लावण्यात आला आहे. तसेच तहसीलदार यांना रिपोर्ट सादर करून तहसीलदार यांच्याकडे तलाठी यांनी रिपोर्ट दिला आहे. परंतु जमा केलेले हायवा महसूल कर्मचारी यांनी कोणती कारवाई न करता जमा केलेला हायवा वाळूने भरलेले वाहन परस्पर सोडून देण्यात आहे. त्यांच्यावर कोणताही दंड किंवा कारवाई करण्यात आली नाही. तरी सर्व बाबींची चौकशी करून तात्काळ कारवाई करण्यात यावी, नसता आपल्या कार्यालयासमोर जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा दिलेल्या निवेदनात केला आहे. निवेदनावर लहुजी क्रांती सेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याचे सेना प्रमुख शिवराज दादा जाधव, आशा काळुंके, सामाजिक कार्यकर्त्या गौतम वाघमारे आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.